त्याचा बाप सुद्धा आपल्यासाठी श्रेष्ठच असला पाहिजे. बाप सुद्धा श्रेष्ठ असला पाहिजे. आपल्यासाठी आजोबा सुद्धा श्रेष्ठ असला पाहिजे. आपल्याला म्हाताऱ्या माणसाची घरात अडचण होते. आपल्याला घरात म्हातारी माणसं आडगळीला वाटतात. अरे ही उगाच म्हातारी झालीत का? यांच्या अंगावर सुरकुत्या पडल्या. अरे यांच्या अंगावर सुरकुत्या पडल्या, या काय उन्हाने पांढरे झालेली माणसं नाही ते. अरे आयुष्यभर झगडत राहिली, कष्ट करत राहिली. अरे विचारा त्यांना, विचारा. अरे ज्यावेळेस त्यांच्या बापाने त्यांना दोन एकर जमीन वाटून दिली, अरे दिवस रात्र कष्ट केला. अरे मला दोन पोरं आहेत, चार पोरं आहेत. अरे चार पोराला दोन एकर जमीन म्हणजे एक एक एकर जमीन येणार आहे, पण इतरांच्या मानाने माझ्या पोराला कमी जमीन आहे. अरे त्या बापाने ताली घातल्या, त्या बापाने विहीर फोडली, पण जगाच्या बरोबर चालण्यासाठी तुम्हाला दहा दहा एकर जमीन कमवून दिली. त्या देव माणसाचं नाव म्हणजे बाप आहे, बाप आहे, लक्षात ठेवा. त्याच्या कष्टाची किंमत काय करणार तुम्ही? त्याच्या कष्टाचं मोल काय देणार तुम्ही? ए आता त्या ताईने सांगितलं बापासाठी काय केलं. ए पोरांनो, गप्पा हाणण्यात उपयोग नाही रे, गप्पा हाणण्यात उपयोग नाही. व्याख्यान सांगून बाप कळत नसतो. ए या ताईचा सत्कार का झाला इथं? का झाला ताईचा सत्कार? ए पोटा पोटातलं लिव्हर काढून दिलं, लिव्हर. अरे ज्या लिव आपल्याला साधी सुई टोचली ना, डोळ्यातून घळलं दिशेने अश्रू येतं. अरे काटा टोचला तर आपल्या डोळ्यातून अश्रू येतं. एका पोरीने धाडस करावं की आपल्या पोटातला एक अवयव आपल्या जन्मदेत्या बापाला द्यावा. ए तो बाप धन्य आहे आणि ती लेक सुद्धा धन्य आहे. ए आपल्याला व्हायचंय ना, ए आपल्याला व्हायचंय ना, त्या दिदीचा आदर्श तुम्ही समोर घ्या. बाप हे पोरांनो, अठरा वर्षापर्यंत आपण त्या बापाच्या जीवावर आईस केली. अठरा वर्षापर्यंत त्या बापाच्या जीवावर आपण गॉगल घातला. अठरा वर्षापर्यंत या बापाच्या जीवावर चांगले ब्रँडेड कपडे घातले. पोरांनो, तुम्ही जर खरे बापाची अवलाद असाल तर अठरा वर्षानंतर आपल्या जीवावर बापाने ब्रँडेड गॉगल घातला पाहिजे. आपल्या पैशावर बापाने पायात दोन हजाराचा बोट घातला पाहिजे. ए आपला बाप दौंडून चालत आला ना, आपण कुणी नाही ना, आपल्याकडं काही पद नसेल, पैसा नसेल, दौंडून चालत आला, आपल्या बापाला कुणी गाडी सुद्धा उभा करत नाही. आपला बाप चालत चालत येतो. ए ज्यांनी गाड्या उभा केल्या नाहीत ना, त्यांच्या नाकावर टिचून असं काहीतरी पद मिळवा, असं काहीतरी पद काढा, I S व्हा, I P S व्हा, तहसीलदार व्हा, कलेक्टर व्हा, काहीतरी व्हा, आणि आपल्या बापाला लाल दिव्याच्या गाडीत बसून त्याचात या म्हस्कोबाच्या मंदिरात आणा. त्यावेळेस खरा तुम्हाला तुकाराम महाराजांनी सांगितलं, पुत्र व्हावा ऐसा गुंडा, ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. एक लक्षात ठेवा ए पोरांनो, आपला बाप आपल्याला कळला पाहिजे, आपली आई आपल्याला कळला पाहिजे. ए ए पोरांनो, एक काम घरी गेल्यानंतर करायचं, घरी गेल्यानंतर एक काम करायचं, उद्या सकाळी घरी जायचं आणि घरी गेल्यानंतर त्या आईला आणि त्या बापाला सांगायचं, ए आई, आई रात्री मी व्याख्यानाला गेले होते, आई मी रात्री व्याख्यानाला गेले होते, अरे कोणी शिंदे गुरुजी आला होता, तो आपला आईचा आणि बापाचं महत्व सांगत होता. आई आम्हाला रात्री आई आणि बाप कळालाय, आई आजपासून आम्ही तुझ्या दररोज आंघोळ केल्यावर तुझं दर्शन घेणार. ए जी खरी पोरं आहेत त्यांनी दररोज इथून पुढं घरच्या आईबापांचं दर्शन घ्यायचं, घरच्या आईबापांचं दर्शन घ्यायचं, घरच्या आईबापांचं दर्शन घ्यायचं. ए थोडंफार तरी त्या आईबापांच्या उपकारातून उतराई होण्याचा एक मा मार्ग आहे. त्या आईबापांच्या डोळ्यातील स्वप्न पूर्ण करणं हे आपलं काम आहे, लक्षात ठेवा. म्हणून मी तुम्हाला सांगतो, या आधार वडांना जपा, या म्हाताऱ्या माणसांना जपा, यांना मान सन्मान द्या. अरे यांच्यासाठी जगा, यांना वाटलं पाहिजे बस, ए यांना जन्म दिलाय मी माझ्या पोराला, मी माझ्या पोराला जन्म दिलाय. अरे माझ्या म्हाताऱ्या बापाने सांगितलं पाहिजे, माझ्या वयोवृद्ध बापाने सांगितलं पाहिजे, ए बाप तो अधिकारी आलाय ना, तो पोरगा लाल दिव्यातनं गाडीतनं आलाय ना, ते या पट्ट्याचा पोरगा आहे. बापाने सांगितलं पाहिजे हा एक क्षण त्याच्या आयुष्यात यावा, म्हणून तुम्ही पोरांनो जगा, म्हणून तुम्ही पोर पोरांनो जगा. हाच करा आजच्या कार्यक्रमाचा उद्देश आहे. प्रवीण सर, आजच्या कार्यक्रमातून फक्त एक जरी पोरगा आपल्या बापाची छाती फुगवून असं काम करेल तर खऱ्या अर्थाने आजच्या कार्यक्रमाचं सार्थक झालं असं म्हणता येईल. ए हे मिट्टी मेरे वतन की मिट्टी है, मेरे हाथों का कभी गंदा नहीं करती. ये वीरों की भूमि है, शूरों की भूमि है, जिसे हिंदुस्तान कहते हैं. ये बंजर होकर भी कभी बुजदिल औलाद पैदा नहीं करती. यहाँ तो शूरवीर पैदा होते हैं, जिन्हें नाथ म्हस्कोबा के भक्त कहते हैं, जिन्हें नाथ म्हस्कोबा के भक्त कहते हैं. ए उशीर खूप झालाय रे, मला बोलायचंय तुमच्याशी, मला बोलायचंय, पण वक्त्याने एवढं बी ताणू नाही की कुणीतरी टाळ्या वाजवील. मला माहितीये मी लय माणसापुढं बोलतो, तुम्ही टाळ्या कोणत्या भावनेतून वाजवता हे मला कळतं. त्यामुळं मी तुम्ही बंद करायसाठी टाळ्या वाजवायच्या आत मी माझं आटोपतं घेतो. मी खरंच मनापासून या यात्रा कमिटीला मनापासून धन्यवाद देतो. या कार्यक्रमाचे आयोजक, संयोजक या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. तुम्ही मला इथं बोलवलं, माझे विचार ऐकून घेतले, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं जोरदार टाळ्या वाजवून मी धन्यवाद मानतो. आणि तुम्हा सर्व या बुजुर्ग लोकांचं सुद्धा जोरदार टाळ्या. वर हात करा, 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 वर हात करा. ए मी पाहतोय, माता जोगेश्वरी पाहतीये, मस्कोबा पाहतोय. ए नाथाच्या नावानं निघला का हवा? अरे माझा घसा पार गेला ना. हात हात वर, हात वर. प्रवीण सर शूटिंग घ्या, शूटिंग घ्या. ए सगळ्यांनी वर घोषणा द्यायची आहे. नाथाच्या नावानं, नाथाच्या नावानं, भारत माता की वंदे, वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, महात्मा ज्योतिबा फुले की, सावित्रीबाई फुले की. धन्यवाद.